मला काय मारताय? मला काय? हा मग काय,
कुठपर्यंत राहिलं बाय बरं? हा हे सगळे घ्यावा, हे सगळे बांधून घ्या असं नीट.
इकडे पाणी. मी काय म्हणते, अहो आता मी मी किती करणार मला सांगा बघू.
काय किती करणार म्हणजे?
हा हा
हे काय एक दोन बाई लावायची. तू अशी करते ना काही गोष्टी.
तुम्ही रोज असंच म्हणता बाई लावायची, मग तुम्ही बघायची ना एखादी बाई, एखादा बा माणूस तरी बघायचा ना. काय हे हा हे सारखं सारखं काय मी हेच करत बसू काय?
मला टाइम नाही राहत, मला हे रिकामे गावातले उद्योग करावा लागायचे जाऊन.
हा
तुला काय गल्लीतल्या बाया काय? हा
अरे पण काय माणूस आहे की नाही मी? हा
ती ठकीन त्या मोकळ्याच होत्या ना, मला तर घरीच दिसली ठकी.
हो का?
हा
तिकडे बरंच तुमचं लक्ष असतं थोडं ना, हे जरा वावराकडे लक्ष द्या, समजलं?
मग तू त्याच्यामुळे ते ना तू बाय पाय असं कर.
रोज तेच रोज तेच. हम्म बाया बघते मी, नुसतं तेवढं भाषण.
लक्ष, अरे लक्ष तुझ्याकडेच राहतं माझं, माझं ठकीकडे यांच्याकडे लक्ष देईल कमी.
हम्म मी असं काय म्हटलं ना म्हणजे तुमच्या मनात काहीतरी पाप दिसते मला तर.
नाही नाही तसं नाही काय.
मग काय, बरं चला, लय ऊन लागतं, चला पुढे चला.
हम्म ऊन काय आता ते ऊनच झालं, दोन एक दीड वाजत आला.
बरं तुम्ही या साईडला पाणी बिणी काही दिलं नाही काय? हा
पाणी देईल खाली बैस आता थोड्या वेळ जरा निवांत.
निवांत बसू.
यायला बरं वाटत तुझ्या जवळ बसलं का मला जरा.
हो का? आज लय प्रेम आले तुम्हाला माझ्यावर.
हम्म प्रेम आता कधी नाही तुझ्यावर, तुझ्यावर कधी प्रेम नाही माझं.
हम्म हम्म. अहो, काय हे,
नाही नाही या बाई सगळं बांधून घे. उद्या आहे ना त्या ठकेला आणि त्यांना सांगतो, राधी येईल पाय, राधी मोकळी ती बरं का.
अहो त्या लय आवाच्या सव्वा पैसे सांगतात, त्यामुळे मला असं वाटतं की नकोच.
नाही नाही राधी काही नाही घेणार.
मी काय म्हणते,
तू ये ना लई जीवाला त्रास नको करून घेतो.
दोन गडी ठेवले असते तर, दोन तीन.
गड्याला काय करते, गड्या गड्याचे काही काम राहतं का? हे बायचं काम आहे किरकोळ.
आपण गडी जेवढा काम करतो तेवढी बाई
अरे गड्याला पाचशे रुपये रोज, दोनशे रुपये रोज बाई येते
बोलूनच देणार नाही मला, नेहमीच ठरलेलं आहे. हा गडी जेवढा काम करतो ना तेवढी बाई नाही करत, मला असं म्हणायचंय.
तुझ्या या पाय. हे किचकट कामाला ग नाही नाही किचकट कामाला काय करायचे माणसं.
तुम्ही काय त्या ठक्कीच्या मागे लागलात
बरं मग सावली ते आता मी आहे ना जाणार आहे बाहेर.
बाहेर?
हा हा
मी काय म्हंटल, हे बघ ऐका, तुम्ही बाहेर नंतर जा, हे एवढी दोन लाईनी करून घेऊया तेवढं, मग नंतर जा की बाहेर.
नाही नाही मला थोडंसं आहे ना आपल्याला तुला काहीतरी आणतो खायला याला त्याला, आणि काही कपडेला ते आणायचे. तुझे ते जम्पर टाकेले शिवायला ते घेऊन येतो.
आपण अजून वेळ आहे ना दिवाळीला, ते नंतर जाऊया आपण आणायला. हा तेवढं दोन लाईनीच आपण करून
नाही नाही आपल्याला फिरायला जायचंय परत.
राहू दे तुमचं फिरणं बिरणं, समजलं ना? प्रत्येक वेळेला असंच बोलताय, फिरायला जायचंय, पिक्चरला जायचंय, मार्केटमध्ये जायचंय, साडी घ्यायचंय, काहीच तुम्ही करत नाही.
एक का अरे सगळं करतो पण तू हे कामायला बाया लाव म्हणलं तर लावीत नाही.
मग आणा तुम्ही आता बाया, बस झालं ते बाया बा.
अरे काय मदत मला आहे ना कटाळा येतो या असेल लावून या कामाचा.
जा, तुम्हाला जायचं तर द्या, जा तुम्ही.
हा
शेवटी काय ना मला
बरं तुला काय आणू संध्याकाळी खायला?
काहीच आणू नका तुम्ही, तेवढे व्यवस्थित आहे आणि दारू पिऊन येऊ नका, अगोदरच सांगते, समजलं ना?
अरे थोडी थोडी नाईन्टी प्यावं लागेल ती मला.
जाओ तुम्ही आता, जा. माझं माझं डोकं खाऊ नका.
बरं का? थोडी नाईन्टी पितो. तुला काय आणायचं सांग मला.
सांगितलं ना मी एकदा, घरी व्यवस्थित या संध्याकाळी बस.
हा येतो येतो.
हा जा.
तू नीट काम कर, उद्या मी संध्याकाळी बाय पाहू.
हो मला कामालाच ठेवलंय ना, नीट काम कर.
हा.
काय बोलायचं शी, रोज उठलं का तेच.
काय चाललंय वहिनी?
काय हो
त्या वहिनी उन्हात आणा ते बसत नाही ना.
उन्हातानाचं काय, तर नवरा पण काय माझा गेलाय तिकडं मार्केटमध्ये, म्हटलं जरा एवढं.
हं? मार्केट मध्ये नाही गेला तो.
हा
इकडे तुला सांगतो.
आली आली. हा अहो हे सारखं खाली पडतं ना, वालाच्या शेंगा लावल्यात त्यामुळे. काय आज कसं काय आमच्या वावरात?
कु- कुठे गेले साहेब तुमचे?
अहो ते माझं झंपर टाकलं होतं ना शिवायला, ते आणायला गेलेत. आणि काय भाजीपाला आणायचं असेल तसं दोन
तू एक जम्पर आहे. अन ते त्याने तर आठ जम्पर आणले तुम्ही.
किती आठ माझ्यासाठीच आणले असतील तुम्ही पण काय.
आठ. <laughs> एवढं तुम्ही एवढं तुम्ही स्वप्न पाहता का? बरं का वहिनी, तुमचा नवरा एक करतो, तो नवरा असं एक करतो, तुला कसं काय खपत?
अहो त्यांना सवयच आहे, त्यांना सांगितलं दोन झंपर आण तर आठ आणतील, एक साडी आणली तर दोन साड्या आणतील, असे आहे त्यांचं.
मग हा बरोबर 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 बरोबर. याच्या अर्थ ना बायकोचा त्याला सपोर्ट, बायकोचा सपोर्ट असला का तो काला कोणाला बी
सपोर्ट
वयामानानं वागावं, आपल्या मुखात हात नाही राहिले, कसं वागावं काय करावं. आता बायको सपोर्ट असते त्याला नावेला दुकान आता, कारण बायको गवत नसेल मग तो करतो तिकडे बाहेर.
काय बोलायचं तुम्हाला?
हं?
बायकोचं होत नसेल म्हणजे काय बोलायचं काय, स्पष्ट बोला माझ्याशी.
हं? नाही नाही नाही, एवढी सोन्यासारखी बायको, हिच्यात काय कमी काय कमी देवाने दिलंय?
पण असं माझा नवरा कधी बोललाच नाही ना, बोललाच नाही असं कधी.
हा <laughs> मग तो त्याचा जीवच नाही ना.
जीव आहे
जीव आहे ठकी हो.
थके ती वरच्या आळीमध्ये राहते ती. काय बोलताय तुम्ही पण खरंच.
हं? हं? आठ जम्पर घेतले त्याला, आठ.
तुम्हाला
हं.
तुमचा काहीतरी थोडासा गैरसमज झाला असेल.
हा, हा, ते बघ बघ. ते कसं राहत, डोळ्याचा कानाचा अडबाचा अंतर आहे.
आता ते कसं,
ज्या माणसाने डोळ्याचा पाहिजे ना तो म्हणतो, हा खरा चोर आहे, त्यापर्यंत सावच आहे तो.
अहो त्यांच्या आहेत ना त्या बहिणी सहा जणी आणि दोन मला घेतलेत, झाले आठ बरोबर. आता भाऊबीज येईल ना, मग ते आठ जम्पर झालेत, असं झाले ते, बाकी काहीच नाही.
हम्म. <laughs> तीन हजार त्यांना भरून दिला किराणा माझ्या.
किराणा तीन हजाराचा?
हम्म ठकेल ठकेल.
<laughs> नाही नाही नाही
हम्म. प- नऊशे रुपयाची साडी, आठ झंपर, परकर, मला काय लागत ते घ्यायचं, कमी नाही कमी नाही. मला अशी ठेके अशी दिसली पाहिजे का लाखात एक.
नाही, तुम्ही खोटं बोलताय.
हम्म, हम्म. खोट जगाचं खोटच वाटणार, नवऱ्याचं खरं वाटतं. चोर तो चोरावर, त्याचा शिरीजोर. आता काय रडून दिले त्या. आता तुम्ही आला आधी आधी समजा ना, आता काय लागतो.
मी रोज सकाळी उठून इकडे शेतामध्ये येत होते हे सगळं बघण्यासाठी, आणि माझं नवरा असं काहीतरी करेल मला कपडे पण नाही त्याचे.
भर भर हॉटेलमध्ये ठकेला मिठी मारेल त्यांना, असा पावाडा तोडून तोंडात घालायचा, ठकी खायची. ती म्हणे मी हात नाही माकवणार, तुला गरज होत.
अहो, मला तर कधी त्यांनी एक ग्लास पाणी पण दिलं नाही.
ठकीला दूध दूध पिक्चर पाहायला गाडो काय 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 व काय.
तु- तुम्ही सगळं खरं सांगताय ना हे?
मी तुम्हाला ब- हाताला डोळ्यांना दाखवून देईन, डोळ्यांना रेगे पकडून देईन. बर बर रोज संध्याकाळी चहा प्यायला कुठं राहतो सांग बरं, तुझ्याकडे राहतो का?
नाही, मला बोलतात की मी गावात राहून मारून मित्रांना भेटून येतो.
ठकीच्या घरी बसून राहतो. ठकीच्या त्याला आणि पुढचं लग्न त्यानं केलं, त्यानं स्वतः. आणि तुला फुटका मनी नाही, तू राहिली हेच आभार त्याचा मी मानतो. तू खरी लक्ष्मी.
मला कसं कोणी अजूनपर्यंत सांगितलं नाही असं असं वागतो माझा नवरा ते.
ज्यानं सांगितलं ना त्याच्या तो नवरा डोल होतो डोल, त्याला सुपारी देते, त्याला मारायची खून करायची, कोण सांगल?
त्याला त्याला आता संध्याकाळी त्याला येऊ देत ना, मी त्याला खाल्लंच केलं की नाही माझं नाव पण चंपा नाही, समजलं ना?
त्या माने ना वहिनी तुम्ही लय तुम्ही लय सण केलं, लय सण केलं. माझ्या बायकोने एका बाय संग निव बोलतो इष्टीच्या बाकडे बसतो तरी भांडण केलं डायरेक्ट त्या बाय संग. हा
मी आपली अशी भोळी विश्वास ठेवला आणि त्या-
फायदा घेतला, बोळीचा फायदा घेतला, बोळीचा फायदा, त्याला बोळीचा फायदा घेतला.
आता काय करू मी?
हं?
माझा नवरा, अहो, नवरा कोणी वाटणार का मला सांगा बघू.
पण काय कमी तुझ्या का बुवा? तुझ्या ठकी किती काळी, किती काळी ठकी.
हा, तुम्हाला वाटतं ना मी बघा मी अशी पूर्ण आहे की नाही? अ, केस पण माझे मोठे आहेत, काही कमी आहे का माझ्यामध्ये सांगा?
वहिनी तुझा मला पटली, पण तुझ्या नवऱ्याला का पटत नाही असं?
तुम्हाला पटले?
स्वभावानं स्वभावानं तुझा स्वभाव किती भारी हा?
हा.
तर तुझ्या नवऱ्याला पटत नाही. त्या ठकीमध्ये काय असं? त्या ठकीचं तोंड कोणी काढ, तर डोकं कोणी काढ, तरी त्याला ती ठकीच आवडत.
आता काय करायचं मग आता ह्याच्यात?
तुला चल मी ठकीच्या घरात दाखवतोच लगेच रंगे हात पकडून.
असं म्हणताय?
चाल लगेच चल.
ठीक आहे, चलाच मग.
या बाय गेले गेलो ठकीची लगेच चिठ्ठी धरून पायाखाली घाल.
तिला बरोबरच कर-
आणि येत ना येता राहिले असे दोन तीन दात ना एका बुकीमध्ये ते उतरून टाक.
तसंच करते की आता.
हम्म?
आता मी
लकडी शिवाय मकडी वाटी येणार नाही.
सगळं खरं असेल ना
या बाय तू आता रग रागीन वाग, रग रागीन वागीन. चल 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 चल.
मी त्याला सोडणार नाही. चलाच तुम्ही मग, चला मला घेऊन चला तिथे, बघतेच त्या थेरड्याला.
नाही ला, चंपा काय दिसना हो, कुठे गेली? हं? चंपा,
अहो कोणाला शोधू राहिले?
चंपाला हळू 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 डायरेक्ट पाय अटकल काय.
अं, चंपाला?
हा ना, तिला शोधू राहिलो, काय दिसना ना ती.
अहो चंपा आता तर गेली, इतक्यात गेली ती.
कुठे?
इतक्यात कुठे गेली पण?
शिरप्यासोबत.
शिरप्या सोबत
हा भाऊजी, तुम्हाला माहितीये का, तिने असा हात असा हात धरला होता ती शिरप्यान तिचा आणि नेलं तिकडं ओढत.
हात धरून नेलं.
हा, पण मला एकच समजत नाही, तुम्ही एवढे मस्त दिसाय सुंदर, डोळे फटक कपडे घालून निघता आणि त्या शिरप्या संग कसं काय गेली असेल ती?
आयला शिरप्या नालायक आहे, तिनं बरोबर त्याने काहीतरी फितवलं असेल. हिचे तंगडे तोडावं लागतील मला.
पण तुमचा किती एकूण एका जीव होता हो, किती किती तुमची एकी दोघं नवरा बायकोची.
काय मी तिला इतका जीव लावितो, इतका जीव लावितो का बस कधी.
मी तेच विचार करत होते, म्हटलं या दोघं जणांचा एवढा विचार आहे आणि कस काय गेली त्याच्यासोबत. हा,
नाही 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 नाही, मला आता आहे ना फक्त दिसू दे, तिचे तंगडे असे मोडून ठेवतो.
आणि असं कोणा संग हात धरून कसं काय जाईल बरं बाई?
किती टाइम झाला जाऊन?
अहो आता दहा पंधरा मिनिटं झाली जाऊन तिला.
राम राम.
राम राम.
अहो, तुम्ही कोणाला पाहताय?
चंपाला
अरे चंपाती शिरपत बरोबर कवाय गेली आणि तू अजून इकडेच बसलाय.
कुठे दिसली तुला?
अहो, एंटन गेले आज पार अशी.
असे
मग
मी बी इतकं पाहिलं भाऊ तिला,
थांबा आता
हा?
त्या शिरप्यासोबत असा हात धरून जात होती.
हो, एक शिरपे एक तर नालायकच आहे मग एक बाई सुद्धा जोडली नाही त्यांना गावात.
मला माहिती नाही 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 त्याला का तो जाऊ दे, तो नालायक असू दे, या बा, माझी बायको बी येईल.
हा अन? हा. अरे पण तुझी बायको कशी काय मोहनी झाली?
हा, ते तिला काहीतरी मोहनी टाकली असेल, तिचे हात पाय मोडितो आणि त्याचे मोडितो.
हा, तू चांगलं पाय भाऊ.
हा ते तिला काहीतरी मोहनी टाकली असेल, तिचे हात पाय मोडितो आणि त्याचे मोडितो.
हा, तू चांगलं पाय भाऊ.
हा नाही नाही मी आता
काय भोळा माणूस आहे हा, आणि
बोळा नाही.
आता नाही आता नाही बे- बेत पाहतो मी.
आता ते निंदायला आले होते, तो आला न गेले घेऊन बोलले.
थांब आता का नाही, थांब थांब
हा?
लय भोळा माणूस आहे बिचारा ना.
जातो आता.
अरे बोळा आहे.
आणि अशी कोणाची बी बायको
हा, हा माणूस बाहेर गेलाय, दुसऱ्या माणसासंग जावा काय?
जाव का?
तिला पटत का?
मी धडधड पाहिलं तर शिरप्या ओढत येत होता तिला.
हा? हा? त्या बाईला अक्कल आहे का?
नाही तर काय, आता पाहू काय होतंय ते.
हा?
चला भाऊजी, कुठे मला लवकर दाखवा ठकीचं घर कुठे आहे ते.
ते ना आतून घर लावून गेला राहते तिने. आणि तू ठरते ना, तुझा नवरा घेऊन आहे ना सिनेमा पिक्चर पाहायला, चित्रपट पाहायला, चित्रपट.
अहो पण तिचं घर कुठे मला ते तर सांगा.
हम्म?
घर कुठे आहे तिचं?
जाय कुठं घरी, जाय कुठं.
का रे बरं झालं तुम्ही चमत्कार सापडले.
मग चला ना.
थांब थांब.
मला काय मारताय? मला काय मारताय तुम्ही?
हा, हा.
हा हा मला मारताय तुम्ही? मला मला मारताय तुम्ही?
त्याच्या बरोबर कस काय आली?
मला मारताय?
हा? हा?
त्याच्याबरोबर मी आले, मी त्याच्याबरोबर तुम्ही ठकीच्या मागे आले, मला सांगा पहिले अगोदर.
त्याच्या बरोबर कस काय आली? हा काय
हा, आणि काटे घेऊन तुम्ही माझ्यावरती दादागिरी करताय का? हा,
नाही नाही मला याला विचारू दे, तुला कस काय घेऊन आला हा?
काय काय? कोण
कसा घेऊन आला?
तुला घेऊन कस काय आला?
मला आला कमरेवर घेऊन आला तो, कमरेवर. हा, जसं तुम्ही घेतलं ना त्या ठकीला खांद्यावर, तसं त्याने मला कमरेवर घेतलं होतं.
हा
बोला, तुम्हाला काय बोलायचंय?
काय
खरं बोलायला लागलं का मग राग येतो माणसाला.
हा हा,
काय खरं?
तो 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 कोणतं?
तू माझ्या बायकोला आणलं का इकडं तिकडं मळेतून?
मी काय लागलो?
मग
मळ्यातून आणलं.
ते तू तवाला सिनेमा दाखवा, सिनेमा तेवाला.
हा
सिनेमा दाखवायचा. मला बरं झालं तिथे कळालं.
हम्म काय कळालं?
म्हणलं चला हे प्रत्यक्षात पाहत.
नाही नाही नाही, काय कळालं मला सांग, काय कळालं काय तुम्हाला?
शिरप्या घेऊन गेला म्हणजे तुझ्या बायकोला,
हा आणि आणि पुढे काय बोललं? कोण तुम्हाला, कोणी तुम्हाला सांगितलं शिल्प घेऊन आला ते? हा हा गेले.
म्हणजे गळ्यात गळा घालून गेले.
आम्ही चुम्मा चाटी केली, गळ्यात गळा घातला, तुम्ही घालताय ना तेव्हा त्या ठकीच्या गळ्यामध्ये तसंच केलं मी, समजलं ना?
हा,
तसंच केलं.
जास्त बोलती का वाढवा वाढवा बोलती का?
हे बघ, मला जरा पण- मला हे पण काठी लागली ना तर लक्षात मी काय करेन.
ए, तू नालायकपणा आमच्या आमच्या प्रपंचात ये ना, नालायकपणा करतो.
सोड, सोडा सोडा बोल, सोडा, समजलं ना? सोडा बोलते तुम्ही त्याला. हा हा ए शिल्पा, जा तू, जा तू, तू जा जा.
हा? हाय.
तुम्ही तुम्ही काय वाटतंय मला?
तुला काय वाटतंय रे?
काय वाटतंय?
तू तुझे पाय मोडून ठेवील मी.
माझे पाय मोडणार आहे?
हा, याच्या बरोबर यायची काय काम आहे?
माझे पाय, हा माझे माझे मला चांगले करून ठेवायची आणि त्या ठकीकडे जायचं.
हा?
आ! मला यायचंच नाही घरी.
जा.
मी आता त्या शिल्पासोबतच जाणार आहे, समजलं ना? आ!
जा.
मला नाही यायचं घरी. मी नाही, मला शिल्पा चांगलं वाटतं, मी शिल्पाकडे जाईन, समजलं ना?
तुला तुला घरी घरी चाल.
हा हा तुम्हाला जायचं ठकीकडे, तुम्हाला जायचंय ना?
तुला तुला आज पांगळा करून ठेवील ना. हा,
हा तिला राशन भरून देत, तिला जम्पर घेतले, तिला नवाजाची साडी घेतली.
कोण म्हणलं त्याचं ऐकायची का तू?
हा कोण म्हटलं?
त्या तो पात्र आहे तो.
मला सगळं माहितीये, मला सगळं माहितीये. एक तर माझ्यापेक्षा दहा पंधरा वर्षांनी मोठे तरी तुमच्यात मी राहिले.
तुला तुला चाल घरी चाल, घरी चाल,
मला नाही राहायचं, मला यायचं नाही. मी रात्र मला सोडा पहिले, समजलं ना?
चाल चाल.